वाई येथे मिळालेल्या गुप्त बातमीवरून धोम-वाई रस्त्यावर मौजे भोगाव गावच्या हद्दीत वनाधिकारी फिरती तपासणी करीत असताना आरोपी क्रमांक 1 सुरेश भाई तुकाराम नामे, राहणार पाळे, जिल्हा रत्नागिरी, युवराज संभाजी पाटील, नामदेव रामचंद्र पाटील, दोघे राहणार शिराळा, जिल्हा सांगली, टाटा कंपनीच्या क्रमांक MH 11 AL 1283मधून खैर प्रजातीचा लाकूड माल वाहतूक कामी भरून नेत असताना आढळून आल्याने सदर ट्रक वनक्षेत्रपाल वाई कार्यालयाच्या आवारात नेऊन जप्त करण्यात आला. सदर गुन्हेकामी वनरक्षक वाई यांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास चालू आहे. सदर कारवाईत एकूण 10,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय उपवनसंरक्षक सातारा आदिती भारद्वाज, सहाय्यक वनसंरक्षक सातारा महेश झांजुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल वाई स्नेहल मगर, वनपाल SR More, वनपाल वाशिवली SV Lokhande, वनरक्षक वाई SS Chougule, वनरक्षक जांभळी BB Marade यांनी पार पाडली. Bhausaheb Sakpal, VM news Marathi, Wai.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.